हे पाखरू माझ्यासोबत आता तिसऱ्या क्लिपमध्ये येत आहे. दूर गेलं होतं, परंतु परत ते आलं आणि अगदी माझ्या जवळ बसलेलं आहे. त्याला नक्की विश्वास वाटला असेल की आपण या माणसाची मैत्री करावी म्हणून ते आलंय. अगदी तीन फूट लांब आहे. खरंच मला कधी कधी वाटतं की अशांसोबत मैत्री करायला पाहिजे. मी वसई जिल्हा ठाण्यामध्ये होतो तेव्हा एक पाकुळी आली आणि माझ्या डाव्या हाताच्या मनगटावर बसली. ते किती वेळ बसली तर तिला जा बाई जा, नको थांबू, माणूस चांगला नाही, तो चिमण्या पाखरांना मारून खातो, तेव्हा माणसाची मैत्री नको करू, असं अनेक काय मस्त गप्पा मारल्या. आणि मग ती पाकोळी थोड्या वेळाने बसून बसून विसावल्यानंतर ती उडून गेली. परत ती आली आणि परत मनगटावर बसली. परत दुसरी क्लिप तयार केली आणि मग थोड्या वेळाने ती निघून गेली. खरं तर इतका विश्वास त्यांना वाटला पाहिजे की आपलं कोणीतरी आहे, आपल्या जवळचं कोणीतरी आहे, आपल्याला कोणी मारणार नाही. आणि म्हणून मग अशा पाखरांशी मैत्री करायला करायला पाहिजे. आता मी जर हात पुढे केला तर किती जवळ आहे बघा. <laughs> चिमणीबाई या या, अहो चिमणीबाई या या, तुम्ही या या चिमणीबाई. तिला जर खायला काही असतं तर नक्की शंभर टक्के मला वाटतं आली असती. पण आता एवढा विश्वास देणं मलाही कठीण आहे, तर माझ्याजवळ आता तिला खायला देण्यासारखं काही नाही. बघू आपण आपण जाण्याचा प्रयत्न करू. चिमणीबाई या या, वाव. <laughs> आता परत तिकडे जाऊन बसली बघा. <laughs> छान आहे ना? मग करायची का मैत्री अशा चिमण्या पाखरांसोबत? हम्म? चिमण्या पाखरांसोबत मैत्री करावी करावी. बघा अजून ते जवळ येऊन बसले, अजून ते जवळ येऊन बसले. मैत्री करते की नाही ती माझ्याशी? हां हां. <laughs> धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.